शासनाने नुकसान भरपाई देण्याचे जाहीर केले होते, परंतु राजकीय लोक राजकारणात मस्त आणि शेतकरी खराब हवामानामुळे त्रस्त अशी शेतकऱ्यांची फसगत झाली आहे. प्रशासनाने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे पूर्ण केले. जिओटॅगचे अधिकाऱ्यांनी बांधावरती जाऊन फोटो पण घेतले. मग अडलंय कुठे? अजूनही शासनाची मदत नाही. शासन जणू काही शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळल्यासारखं दिसतंय. अवकाळीने उभं पीक जमिनीत सडलं. बळीराजाने दाद कोणाकडे मागायची असाही सवाल उपस्थित होत आहे. गेल्या 2 ते 3 दिवसापासून वातावरणात अचानक बदल होऊन सर्वत्र आभाळ दिसत आहे. महागडी औषधे उदारीने दुकानदारांकडून आणून मारली का लगेच हवामानात बदल होतो. मारलेला स्प्रे वाया जातो. नाही स्प्रे मारला तर पीक येणार नाही. मारला का वातावरण पीक येऊन देत नाही. आमच्या शेतकऱ्यांची अशी फसगत झाली आहे. पीक लावलं का वातावरण येऊन देत नाही, पिकून आलं का भाव खाऊन देत नाही, अशी परिसरातील बळीराजाची व्यथा झाली आहे, असे भावनिक उद्गार वटार येथील युवा शेतकरी शेखर खैरनार यांनी काढले आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.
नमस्कार शेतकरी मित्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, कारण थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम होता. तर बघू शकता आपण जो उळे टाकण्याचा जो व्हिडिओ बनवला होता, तर या पद्धतीने ते उळे उतरलेलं आहे. तर पूर्णतः म्हणजे पातळ झालेलं आहे. जवळजवळ 3 एकर कांदा लावायचा आपल्याला, पण या अशा पद्धतीनं रोप आहे आपलं, त्यामुळे गॅरंटी वाटत नाही की तेवढा आपला कांदा लागण होऊ शकतो. पण वातावरण बघू शकता तुम्ही, आजसुद्धा पूर्णतः ढगाळ वातावरण आहे आणि त्याच्यामुळे आपल्या पूर्ण रोपावर मर रोग चालू आहे. म्हणजे पूर्णतः पातळ झालं आहे, उळे पिवळं पडून राहिलेले आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे आपण बघू शकतो की खूप नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं. तर आपलंच नाही तर बरंच म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे अशाच पद्धतीने सगळं रोप आहे. तर त्यांचा शपथविधी तर आपल्याला माहिती नाही, पण शेतकऱ्याचा आद्यविधी रोजचा चालू आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.